एम एच मारला बी एच मारला पल्ले असं म्हणतात मराठा व कुणबी एकच आहेत असे म्हणणे म्हणजे सामाजिक मूर्खपणा होय मराठा आणि कुणबी एकच आहेत असं म्हणणे म्हणजे कस मिळत नाही आम्ही ते निर्मल असं पुन्हा एकदा मनोज जरंगे यांनी आव्हान दिलेलं आहे सधी आम्ही जशी व्याख्या दिली तशीच सरकारनं मान्य करावी आम्ही तेरा जुलैपर्यंत वाढ बघणार आहोत असा त्यांचा इशारा आहे सरकार रिझर्वेशन पॉलिसी ही ऍज पर कॉन्स्टिट्युशन चालत असते राज्य मागासवर्ग आयोगाच्या आयोगामार्फत एखाद्या कम्युनिटीचं मागासले पण तपासून त्यांना इन्क्लुजन करण्यासंदर्भातले शासन त्यांना निर्देश देऊ शकतात आणि त्या घटनात्मक आयोगाला हे रिझर्वेशन देण्याचा अधिकार असतो त्यामुळे कुठल्या तरी व्यक्तीनं झुंडशाहीच्या जोरावर सगळ्या लोकांना एकत्रित करून मला हे मिळालंच पाहिजे आणि मी घेणारच का देत नाहीत मग अमक्या अमक्याला आहे तर आम्हाला का नाही असं म्हणणं म्हणजे हे घटना विरोधी वक्तव्य आहे कायदा विरोधी वक्तव्य आहे आणि लोकशाहीच्या मूलभूत तत्वांचा हा अवेअर आहे म्हणजे ते एकमेकाचा रिस्पेक्ट आदर हा अवेअर नाही म्हणजे त्याला नकार देणे आहे ही हुकुमशाही प्रवृत्ती आहे अशा पद्धतीने जर कोण हो उद्या मागणी करायला लागलं तर मला वाटतंय त्याचं उत्तर म्हणजे महाराष्ट्रातलं वातावरण बिघडण्यास अशा गोष्टी कारणीभूत ठरतील साहेब इथली सगळं मोठे आमदार मंत्री आहेत त्यांनी मनोजींच्या मागणीप्रमाणे सरकारने आरक्षण द्यावं अशा पद्धती पत्र सुद्धा दिलेले असं वाटतं का की कायद्याचं ज्ञान असून सुद्धा काही लोक लप्प बसलेले आहेत जाणकार मंत्री खास करून मंत्री खासदार आमदार या सगळ्या लोकांना माझी कळकळीची विनंती आहे तुम्ही ज्यावेळी लोकनियुक्त कायद्याच्या सभागृहामध्ये जात असता त्यावेळी माझी या महाराष्ट्रातल्या आमदार खासदार वेगवेगळ्या पक्षाच्या प्रमुख नेत्यांना पदाधिकाऱ्यांना प्रवक्त्यांना इंटेलेक्च्युअल फिडिंग करणाऱ्या सगळ्या लोकांना माझी कळकळीची विनंती आहे मराठा रिझर्वेशन संदर्भात औरंगाबाद खंडपीठाचे एम एच मारला पल्ले यांचं एक जजमेंट आहे या जजमेंटचा जजमेंटचा सुद्धा या माणसानी सगळ्या लोकांनी अभ्यास केला गेला पाहिजे एमएच मारला पल्ल बीएच मारला पल्ले असं म्हणतात मराठा व कुणबी एकच आहेत असे म्हणणे म्हणजे सामाजिक मूर्खपणा होय मराठा आणि कुणबी एकच आहेत असं म्हणणे म्हणजे सामाजिक मूर्खपणा होय मारला पल्ले न्यायमूर्तींच हे जजमेंट आहे याचा अभ्यास करावा सुप्रीम कोर्टानं मराठा रिझर्वेशन संदर्भात जे जजमेंट दिले मदे सारे ची है। त्या जजमेंट मध्ये साडेसहाशे पानांचं जजमेंट आहे त्यामधल्या महाराष्ट्राच्या टोटल सामाजिक स्थितीगतीचा गतीचा आढावा कोण मागास कोण फॉरवर्ड काय परिस्थिती आहे या या राजश्री पाटील केसमध्ये म्हणजे सुप्रीम कोर्टाच्या जजमेंट मध्ये तुम्ही या सगळ्या गोष्टींचा थोडाफार अभ्यास करावा तुम्ही डायरेक्ट पत्र देता मराठवाड्यामधल्या पाच सहा खासदारांनी काल परवा पत्र दिलं नवनियुक्त खासदार आणि मग हे पत्र दिल्यानंतर मला वाटतंय कायदा बनवायला जाणाऱ्या कायदा बनवायला जाणाऱ्या लोकांनी जर कायद्याची थोडीफार माहिती नाही जर घेतली नसेल तर मला वाटतं हे खूप धोकादायक आहे